खाली पाण्याने स्वच्छ धुवून घ्या आणि चाळणीत ठेवा. त्यावर बटर पेपरनी पुसून घ्या. एक एक भेंडी करून पुसा. किंवा स्वच्छ कापडाने पण तुम्ही पुसू शकता. भेंडी धुवून चिरून घेतली आहे, धुवून पुसून चिरून घेतली आहे. आता कढईत तेल घालू. तेल तापलंय, आपण मोहरी घालू. यातच आपण आमसूल पण घालायचं, म्हणजे भेंडी चिकट होत नाही. हिंग घातला, हळद घातली आणि आता भेंडी घालायची चिरलेली. गॅस बारीक ठेवायचा एकदम. आपण हलवून घेऊ. तेल घालू, कारण आपल्याला पाणी घालायचं नाही, तेलावरच शिजवायची आहे. आणि लागलं तर नंतर पण मध्ये मध्ये तेल घालू. आणि आता आपल्याला झाकायची आहे. भेंडीच्या भाजीला काहीच आपल्याला जास्त करायचं नाही, पूर्ण शिजू द्यायची, कारण ही शिजून कमी होणारी भाजी आहे. त्यामुळे आत्ता आपल्याला मसाले घालायचे नाही, तिखट घालायचं नाही आहे. मध्ये मध्ये बघायचं तेल लागणार आहे का घालायला, पण ना आता नाही लागणार आहे, तर परत झाकण ठेवायचं आणि शिजू द्यायची. तशी पटकन शिजणारी ही भाजी आहे, वेळ लागत नाही शिजायला. भेंडी आता शिजली आहे. आपण आता यात रवा घालायचा, म्हणजे बारीक रवा घालायचा, म्हणजे काय होतं चिकटपणा येत नाही भाजीला आणि टेस्ट पण खूप छान लागते रवा घातल्यावर. अंदाज घेऊन घालायचा, खूप घालायचा नाहीये, थोडा त्याला कोरडेपणा येण्यासाठी. आणि बेसन पीठ पण घालायचं.
यात आपण या स्टेजला आता तिखट घालू. मीठ नाही घालायचं आता, तिखट घालू आणि बेसन पीठ लागेल तसं आणि आपण हलवून घेऊ आणि तेल घालू. म्हणजे पीठ आणि रवा कोरडा राहणार नाही. हे सगळं छान हलवून आपण झाकण ठेवू थोड्या वेळ. लागलं तर आपण रवा पीठ परत घालू. आता आपण गॅस बंद करून झाकण ठेवू. भाजी आपली जवळजवळ झालेली आहे आता. आता आपण यात मीठ घालू. मीठ खूप शेवटी घालायचं भेंडीत. ही पटकन शिजणारी, टिफिनला नेण्यासाठी खूप चांगली भाजी आहे. पटकन पण शिजते आणि जर तुम्ही यात या पद्धतीने केली रवा बेसन घालून तर खूप टेस्ट पण छान लागते आणि हे बघा अजिबात तार नाही सुटत, चिकटपणा नाही, काहीच नाही. तुम्ही या पद्धतीने करा आणि टिफिनसाठी न्यायला एकदम परफेक्ट अशी ही भाजी आहे. आपण आता काढून घेऊ. ही आपली भेंडीची टिफिनसाठीची भाजी झटपट होणारी आणि अजिबात त्याला तार सुटली नाही आहे. या पद्धतीने तुम्ही केली तर तुम्हाला खूप छान टेस्ट लागेल याची. या पद्धतीने अशा मी टिफिनसाठीच्या झटपट होणाऱ्या भाज्यांच्या अजूनही रेसिपी शेअर केल्यात. त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.